नमस्कार, स्मिताज ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. झटपट होणारी पनीरची भाजी दाखवणार आहे मी. इथे अर्धा चमचा तेल घेतलेले आहे, त्यामध्ये दोन च कांदे चिरून टाकलेले आहेत मध्यम आकाराचे, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत पाच ते सहा, एक टोमॅटो घेतलेले आहे चिरून, तेही परतून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. हे वाटून झाल्यावर व्यवस्थित परतायचं. कांदा लसूण मसाला दीड चमचा आणि लाल तिखट एक चमचा असं टाकलेलं आहे, थोडंसं तिखट व्हावं म्हणून. त्यानंतर ते परतल्यावर इथे दही टाकलेलं आहे एक चमचा, तेल सुटलेलं आहे बघा. दही टाकून कंटिन्यू हलवायचं आहे, परतून घ्यायचं. इथे हिरवी मिरची टाकलेली आहेत दोन, मध्ये चिरून टाकलेले आहेत, चव चांगली येते त्यामुळे. एक ग्लास पाणी टाकलेलं आहे, ते उकळल्यानंतरच पनीर टाकायचे आणि त्याच्यानंतर मीठ टाकायचं चवीनुसार. पाच मिनटंच ठेवायचं पनीर आणि मग झालेली आपली भाजी रेडी. इथे तुमच्या घरी ही भाजी कशा प्रकारे बनवतात ते मला कमेंट्समध्ये तुम्ही सांगू शकता. यातल्या कुठलाही व्हिडिओमधला पार्ट आवडत असेल तर लाईक, शेअर.